अनधिकृत बांधकाम प्रकरणामध्ये Vasai Virar महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांना चौकशीसाठी ईडीनं समन्स जारी केलेला आहे आणि पवार यांच्यासह त्यांचे 6 निकटवर्तीय आणि त्यांच्या कुटुंबातले काही सदस्यांना चौकशीसाठी ईडीनं समन्स जारी केले. Vasai Virar परिसरामध्ये मलनिस्सारण आणि डम्पिंग ग्राउंडसाठी राखीव असलेल्या 60 एकर भूखंडावर 41 अनधिकृत इमारती उभारलेल्या होत्या आणि या प्रकरणामध्ये 2 महिन्यामध्ये तिसऱ्यांदा ईडीनं छापेमारी केली आहे. घोटाळ्यामध्ये त्यांची नेमकी काय भूमिका आहे? नाशिकमध्ये केलेल्या छापेमारी दरम्यान त्यांच्या पुतण्याकडे 1 कोटी 20 लाख रुपयांची रोख रक्कम सापडली होती आणि ती रक्कम त्यांच्याकडे कशी आली, अशा अनेक मुद्द्यांच्या अनुषंगानं चालू आठवड्यामध्ये अनिल पवार यांची चौकशी होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
Zee 24.